आमदार संजय गायकवाडनी एक फॉर्म्युला तयार केला आहे युतीबाबत. त्यांचं म्हणणं आहे की ज्या ठिकाणी आमदार ज्या पक्षाचा त्या ठिकाणी नगराध्यक्षचा उमेदवार त्याचा राहील, असं त्यांनी फॉर्म्युला दिला.
आमदार गायकवाड यांनी काय फॉर्म्युला दिला काय नाही ते त्याचे फॉर्म्युले चायनीज आयटम ते त्यांना त्याची माहीत. आम्हाला काय असा पक्षाने अजून कुठल्या प्रकारचा फॉर्म्युला दिलेला नाही.
जिल्हा स्तरावर निर्णय दिलेले आहे युती संदर्भात, युती होणार आहे का बुलढाणा जिल्ह्यात?
माननीय प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण आणि राज्याचे शीर्षस्थ नेते गतिमान सरकारचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि महसूल मंत्री माजी प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये अमरावती येथे झालेल्या मुख्य पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत जिल्हाध्यक्षांना व स्थानिक जे काही तालुका अध्यक्ष, शहर अध्यक्ष आहे यांना पक्षाने सारासार विचार करून युतीबाबत निर्णय घेण्याचे अधिकार आम्हाला दिलेले आहे व त्या पद्धतीने आम्ही ते निर्णय घेणार आहोत.
त्यांनी असाही एक गौप्यस्फोट केलाय की एक लाख मतदार बोगस आहे जिल्ह्यात. त्यांनी निवडणूक आयुक्तांशी बोललेले आहे. काय म्हणाल?
त्यांना उशिरा सुचलेलं शहाणपण आहे. या बाबतीमध्ये दुबार नावं झालेले असल्याबाबतचा सगळ्यात मोठा पहिला आरोप माननीय पालकमंत्र्यांसमोर जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही लेखी स्वरूपामध्ये पत्र देऊन केलेला आहे की अनेक ठिकाणी दुबार नावं झालेले आहेत, मृतकांची नावं वगळल्या गेलेली नाही आहेत आणि गेल्या निवडणुकांमध्ये फार मोठ्या प्रमाणावर दुबार नावं असलेल्या ठिकाणी मतदान झालेलं आहे आणि मृतकांच्याही जागेवर मतदान झालेलं आहे आणि त्यामुळे ते वगळण्यात यावं ही आमची सुद्धा मागणी सगळ्यात पहिले आम्ही मागणी केलेली आहे.
तुम्ही म्हणताय की उशिरा सुचलेले शहाणपण, मग त्यांनी या उमेदवार म्हणजे जे मतदार आहे बोगस त्याचा फायदा त्यांना झालाय का असं वाटतंय?
हा, आता या बाबतीमध्ये मला वाटते त्यांच्या विरोधात ज्या उमेदवारांनी उच्च न्यायालयामध्ये दाद मागितलेली आहे हायकोर्टात, त्यावरती न्यायप्रविष्ट प्रकरण असल्यामुळे मी त्या बाबतीमध्ये बोलणार नाही. उच्च न्यायालय त्या बाबतीमध्ये योग्य तो निर्णय काय असेल तो देईल.
आपण?